मुंबई पोलीस नंबर वन अशी आपली सगळी सगळ्यांची नंबर वन API miss मनीषा पाटील madam यांना जोरदार क्लॅपिंग करून यांचा मान सन्मान करण्यासाठी मी स्टेजवरती इन्व्हाइट करते
मीनल कुलकर्णी मॅम आणि सुनीता भोसले मॅम. Please welcome stage. जोरदार जोरदार क्लॅपिंग झालं पाहिजे, जोरदार. Hello, assistant police inspector Mrs Manisha Patil madam. सनेजच्या golden star club achiever API Manisha Patil madam.
संकटात लढणारा, तुलनाची घडणारा, रक्षणास पोलीस आला.
एक शॉल, एक सर्टिफिकेट मॅडमचा मान सन्मान करतोय.
तुझी अस्मानी अंगार सारा, शत्रूला
वरती पाहिल्यानंतर अभिमान वाटतो का नाही?
हॅलो.
संकटात तुझी साथ, मनाला.
मॅडमकडे 30 सेकंदाचा वेळ आहे. तुमच्या जोरदार क्लॅपिंग मध्ये मॅडमकडे माईक हँडओव्हर.
नमस्कार मैत्रिणींनो, मी असिस्टंट पोलीस इन्स्पेक्टर मनीषा पाटील. आज जर बघितलं, सगळ्याजणी इथे येऊन सांगून गेल्या की एवढं इन्कम कमवलं, एवढं असा रिझल्ट आला, तसा आला. आज जर बघितलं तर मैत्रिणींनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज या डायसवरून मी सगळ्या महिलांना महिला दिनाच्या शुभेच्छा प्रथम देते. कारण आज बघितलं तर प्रत्येक जण म्हणते की मी एवढं कमवलं, तेवढं कमवलं, पण आज समाजाचा भाग असलेला आपण महिला खरंच या चूल आणि मूल या संकल्पनेतून अजून बाहेर आलोय का? प्रश्न विचारला पाहिजे की नाही आपण स्वतःला? तर मला असं वाटतंय, आज जर बघितलं तर इथं प्रत्येकाने सांगितलं त्याचप्रमाणे माझंही इन्कम या सनेजमधून साईड बाय साईड आज बघितलं तर 28 लाख प्लस झालेला आहे.
क्या बात है!
जॉब करत करत हा कन्सेप्ट रन करते. आले होते प्रोडक्टचा रिझल्ट घेण्यासाठी, घरामध्ये हेल्थचे इश्यू दूर करण्यासाठी जबरदस्त असे प्रोडक्ट वाटले आणि सुरुवात केली. आज प्रत्येकाला हा कन्सेप्ट काही ना काय ओळख देतोय, तर माझी स्वतःची ओळख सुद्धा याच्यातून देखील आहे. मला असं वाटतंय, आज मी सर एक 2 आठवड्यापूर्वी एक यूट्यूबवर एक व्हिडिओ व्हायरल झालाय, जळगावमधल्या प्राध्यापिका प्रतीक्षा पाटील मॅडम आज वयाच्या 28व्या वर्षी या जग सोडून गेल्यात. का गेल्या असतील बरं मैत्रीण? त्यांनी जाता जाता एक समाजाला महान असा संदेश, मोलाचा संदेश दिलेला आहे की आज आपण प्रत्येक जण हेल्थवर काळजी घेत नाही. एक महिला जी कुटुंबाची प्रमुख असते, प्रामुख्याने जर बघितलं तर त्या महिलेवर कुटुंब डिपेंड असतं आणि त्या महिलेनेच आज स्वतःची काळजी घेणं बंद केलेलं आहे. कोण कोण इथं मला सांगा स्वतःच्या हेल्थची काळजी घेतं? प्रत्येकाला सुंदर दिसायचं, प्रत्येकाला फिट दिसायचंय, पण हा फिटनेस येतो कुठून? सर, असं मॅडम सांगतायत की तुम्ही स्वतःची काळजी घ्या, स्वतःकडे लक्ष द्या, कुटुंबाचा प्रमुख भाग आहोत आपण. तर मला इथं प्रत्येकीला सांगावंसं वाटतं मैत्रिणींनो, आपलं आपण चांगली, आपली हेल्थ चांगली तर नक्कीच आपलं कुटुंब पण चांगलं राहील, पण त्याच्यासाठी आपण फिट राहणं गरजेचं आहे. आज मी 2-3 दिवसापूर्वी एक व्हिडिओ बघितला काजोल मॅडमांचा, ज्या प्रसिद्ध सिने अभिनेत्री आहेत. आज त्यांनी सांगितलंय की सेंधा मिरची ॲड करतायत.
ॲड करतायत त्या. मग आपल्याला किती गरजेचं आहे. मेरा मेरा सेंधा नमक असं म्हणतायत त्या आणि आयुर्वेदाला प्रमोट करतात. मग आज आपण का नाही? आज मला वाटतं प्रत्येकाला गरज आहे आयुर्वेदाकडे जायची. आपल्या आयुर्वेदात हे आपण कन्सेप्ट इंग्रज येण्याच्या अगोदरपासून आहे. इंग्रज आले आणि आपल्याला, कारण माहीत होतं इंग्रजांना की ही भारतीय संस्कृती, भारतीय लोक अशी तुटणार नाहीत, यांना तोडण्यासाठी एक हत्यार आणावं लागेल. आणि त्यांनी केमिकल आपल्या देशाला प्रमोट केलं आणि स्वतः आपले आयुर्वेदिक प्रोडक्ट स्वतःच्या देशामध्ये घेऊन गेले. तर मला असं वाटतं की आज हे सगळं बंद करणं गरजेचं आहे. सर्वप्रथम आज आपल्या लाडक्या अलका कुबल मॅडम आपल्याला इथं अवेलेबल झालेले आहेत. मॅम, मी खरं सांगू का, मी काही म्हणजे लहान असताना माहेरची साडी पिक्चर बघितला होता. आज मला महिलांना सांगावंसं वाटतं की मॅडमने अप्रतिम असा अभिनय त्याच्यामध्ये केलाय. म्हणजे एवढ्या भयानक प्रसंग असताना समोर मॅडमने प्रत्येक स्टेजवर एक वेगवेगळा डिसिजन घेत गेलेले आहेत. म्हणजे परिस्थिती कशी असू दे मैत्रिणीनो, ती तोडता येते, ती तोडली पाहिजे, तरच आणि तरच आपलं अस्तित्व निर्माण होऊ शकतं. आज मला डायसवरून असं सांगावंसं वाटतं की सरांनी एक जबरदस्त कन्सेप्ट आणलेला आहे, जबरदस्त अपॉर्च्युनिटी असोसिएशन क्रिएट केलेलं आहे आयुर्वेदा बेस. मला मनापासून धन्यवाद सर की आज हे प्रोडक्ट मी तर स्वतः वापरते, पण माझ्या रेडिएशनमध्ये येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला मी हे प्रमोट करते. डेफिनेटली वापरणं गरजेचं आहे. आज जर बघितलं तर इथं सगळ्या ह्या सुंदर महिला आहेत, या सनेजच्या नारी आहेत. आज या सनेजच्या नारीला एक उद्देशून सर्वांसाठी एक दोन शब्द मी बोलते. नारी म्हणजे जन्मदात्री, नारी म्हणजे जन्मदात्री, नारी म्हणजे स्त्री शक्ती, नारी म्हणजे स्त्री शक्ती, नारी म्हणजे वात्सल्याचा वसा, नारी म्हणजे घराचं घरपण, नारी म्हणजे घराचं घरपण आणि नारी म्हणजे महान कार्य. या महान कार्याला मी माझ्याकडून स्त्री शक्तीला, नारी शक्तीला मानाचा मुजरा. Thank you.